नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या draksh tomato sheti mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण द्राक्ष बागेमध्ये भुरी नियोजन याविषयी माहिती बघणार आहोत. तर आज आपण सविस्तर टॉप टू शेवटपर्यंत आपण फवारण्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजे, प्रमाण काय आहे, याविषयी सविस्तर व्हिडिओ बनव बनवत आहोत. तर जे पण शेतकरी बांधव नवीन असतील, आज शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला वीस दिवसाला पहिली फवारणी भुरी नियोजनासाठी घ्यायची आहे. तर आपण हे आपण आर्ली बागेसाठी आपण नियोजन सांगत आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला वीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला स्कोर व व्हॅलिडामायसिनची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर आपल्याला स्कोर दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर मिली वापरायचे आहे व व्हॅलिडामायसिन आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली वापरायचे आहे. तर यामधून मित्रांनो आपल्याला भुरी पण नियोजन होणार आहे व व्हॅलिडामायसिनने, जेणेकरून आपले बुरशीजन्य रोग अशा अनेक प्रकारच्या रोगांविषयी रोगांसाठी आपल्याला यामधून नियंत्रण भेटणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपले सव्वीसाव्या दिवशी आपल्याला परत एक फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला ॲक्रासिओ या उत्पादनाचा वापर करायचा आहे. तर ॲक्रासिओचा आपला वापर करताना आपल्याला शंभर मिली आपल्याला एकरी हे वापरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपण बत्तीसाव्या दिवशी आपल्याला परत भुरी नियोजनासाठी फवारणी घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला लुना एक्सपिरियन्स या उत्पादनाचा वापर करायचा आहे. तर या उत्पादनाचा वापर करताना आपल्याला दोनशे मिली एकरी आपल्याला वापरायचे आहे. तर या उत्पादनाचा वापर करताना मित्रांनो आपण गच्च फवारणी ही घेतली गेली पाहिजे, जेणेकरून आपल्याला योग्य प्रकारे भुरी नियोजन हे आपल्याला कव्हरेज चांगले गेल्याने आपल्याला नियंत्रणात आपल्याला भेटेल. त्यानंतर आपल्याला छत्तीसाव्या दिवशी आपल्याला ॲमिस्टार व स्कोर या उत्पादनांचा वापर करायचा आहे. तर या उत्पादनाचा ॲमिस्टार याचा आपल्याला शंभर मिली आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर स्कोरचा शंभर मिली आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अडोतीसाव्या दिवशी आपल्याला किटोसन या उत्पादनाचा वापर करायचा आहे. या उत्पादनाचा वापर करताना आपल्याला याचे प्रमाण जर बघितले तर आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे मिली आपल्याला वापरायचे आहे. त्यानंतर आपण फ्लावरिंग स्टेजमध्ये आपल्याला समजा गळ पाहिजे आहे, या गळ करण्याच्या वेळेस आपण सल्फरचा वापर करतो. तर या सल्फरच्या माध्यमातून पण आपल्याला आपले भुरी नियोजन यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्यानंतर आपल्याला बेचाळीसाव्या दिवशी आपल्याला निसोडियम या उत्पादनाचा वापर करायचा आहे. तर या उत्पादनाचा आपल्याला दीडशे मिली एकरी अशा प्रमाणात आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला मेरिऑन या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मेरिऑनचा वापर करताना आपल्याला ऐंशी मिली एकरी आपल्याला या उत्पादनाचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपण अठ्ठावन्न अठ्ठावन्नवा दिवसामध्ये आपल्याला किटोसन या उत्पादनाचा परत वापर करायचा आहे. तर या उत्पादनाचा आपल्याला चारशे मिली आपल्याला एकरी या उत्पादनाचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, यानंतर आपण जे बाकीचे आपले दिवस असतात त्यामध्ये आपण योग्य प्रकारच्या बॅक्टेरिया तसेच ॲमिकसच्या पेन्सिल या उत्पादनाचा आपण वापर करू शकतो. त्यानंतर चांगल्या प्रकारच्या बॅ बॅक्टेरियांच्या मार्फत जर आपण जर रेग्युलर स्प्रे टाकत राहिलो तर आपल्याला भुरी नियोजन हे योग्य प्रकारे आपल्याला नियोजन हे होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.